अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. बेटी बचाव बेटी पढाव संदेश देत जिल्हा महिला पोलिसांकडून सिंधुदुर्ग नगरीत बाईक रॅली काढण्यात आली. विधी सेवा प्राधिकरण सचिव न्यायमूर्ती संपूर्णा कारंडे यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवलाय.
रेशो आहे स्त्री पुरुषांचा, त्यामुळे महिला जास्ती आपल्याकडे आहेत. आपले एक हजार पुरुषांच्या पाठीमागे एक हजार एकोणचाळीस महिला आहेत. तर महिलांचं काम आपल्याला जास्ती करायचं आहे, म्हणून आपल्याला हे जास्ती पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने आपल्याला ह्या काम करायचं आहे महिलांसाठीच. आणि महिलांचा ज्या प्रश्न आहेत ते महिलांच्या समोरच जास्ती लवकर त्या ओपन होतील किंवा सांगतील पुरुषांपेक्षा. त्यामुळे आपली जबाबदारी खूप मोठी आहे. महिला अधिकारी म्हणून काम करताना आपल्याला महिलांशी त्यांना ओपन अप व्हायला, त्यांचे प्रश्न सोडवायला तुम्ही जास्ती यात लीड घेतलं पाहिजे. थोडंसं मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम आपण जर कुठेतरी एखाद्या मोठ्या कॉलेजमध्ये किंवा एखाद्या मोठ्या ग्राउंड ह्याच्यामध्ये घेतला असता तर की नागरिकांना पण ही माहितीपर्यंत गेली असती आपली की आपण काय करतो आहोत हे. जसं आता सांगितलं सौरभने की आपण एकशे बारा आपल्याकडे आहे किंवा भरोसा सेल आहे, इतकं काम करतो आहे, हे आपल्या आपल्यातच डायलॉग होतं आहे. थोडासा जर हा थोडासा अजून वाईट जेव्हा जर करता आला असता कार्यक्रम तर मला वाटतं की हा चांगला झाला असता. नक्कीच आपण चांगलं काम करतो आहोत, त्यात काही वाद नाही आहे, पण तो लोकांपर्यंत पोहोचलो पण पाहिजे अजून. जसं ग्रामसंवादातून या माध्यमातून आपण प्रत्येक गावात जाऊन संवाद करतो, लोकांशी संवाद करतो आहोत, जेणेकरून आपले ज्या योजना, शासकीय योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचतील आणि त्याचा फायदा लोकांनापर्यंत होईल. याचबरोबरीने त्यांचे प्रश्न जे आहेत ते आपल्याला अजून अजून चांगल्या पद्धतीने समजतील आणि आपल्याला त्यातनं काय मार्ग काढता येतो का हेही बघता येईल आपल्याला. त्यामुळे उपक्रम दोन्ही चांगले आहेत. त्यांच्या जे जे काय करतोय आपण एक्सपिरियन्स करतोय सगळे खूप चांगले उपक्रम आहेत, माझ्या शुभेच्छा त्याला आहेत. हे करताना प्रत्येक महिलेने किंवा प्रत्येक महिला अधिकाऱ्यांनी हे बघितलं पाहिजे की आपली जबाबदारी काय आहे.
आपण नियमाने काम करतो का? कारण आपण सम-, देशासमोर किंवा नागरिकासमोर आपण जेव्हा जातो आहे, आपण कुठला नियम तोडत नाही ना, कारण तो फार महत्त्वाचा भाग आहे. आपण नियम तोडायचे नाही, लोक सांगायचे नियम पाळा म्हणून, हेही बरोबर नाही आहे. त्यामुळे आपण नियमाने काम केलं पाहिजे. आपण नियमाच्या चौकटीत आपल्याला काम करता आलं पाहिजे. ती फ्रेम आपण तोडता कामाची नाही. आणि हे करून आपल्या लोकांना न्याय देता कसा येईल हे जर बघितलं तर मला वाटतं की आपल्या ह्या जे रॅली केली त्याचा आपला फायदा होईल असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.